सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
महाराष्ट्रभर गाजलेल्या मनपाच्या वैद्यकीय अधिकारी डॉक्टर सुवर्णा वाजे यांच्या हत्येचं गूढ न्यायालयाच्या एका निर्णयानंतर आणखीनच वाढलेलं आहे. या प्रकरणात नुकतेच निर्दोष सुटलेले संदीप वाजे यांनी दोघा तपास अधिकाऱ्यांवर निशाणा साधला. मला नाहक या प्रकरणात पोलिसांनी गोवलं, त्यामुळे काही काळ तुरुंगात जावं लागलं. आता मी निर्दोष सुटल्यानं माझ्या पत्नीच्या मृत्यूचं गूढ सुटणार कधी, असा प्रश्न उपस्थित करत त्यांनी पोलिसांविरुद्ध अब्रू नुकसानीचा दावा दाखल करणार असल्याचं म्हटलेलं आहे.
हो सर, मी शंभर टक्के फक्त कायद्याची तरतूद कशी असेल सरांसोबत चर्चा करून कायद्यामध्ये तरतूद ज्या पद्धतीने त्या पद्धतीने मानहानीचा दावा शंभर टक्के दाखल करणार आहे. मी ह्या दोन अधिकाऱ्यांबद्दल पण वरिष्ठांसोबत चर्चा पण करणार आहे. न्यायालयामध्ये पण त्यांच्याबद्दल मी तक्रार नाही म्हणता येणार, पण काय दाद मला त्यांच्याकडनं भेटेल त्याच्यासाठी पण मी प्रयत्न करणार आहे.
संजयजी, तुम्ही जसं म्हणताय की स्विफ्ट डिझायर दिसली.
तर आजपर्यंत मला हेतू कळला की त्यांचं हे लपवण्याचं कारण काय. जसं स- प्री तो कुठला म्हणजे यांचा पहिला हेतू हाच होता का संदीपला टार्गेट करायचं आणि संदीपला फक्त आरोपी कसं करता येईल यासाठी त्यांनी प्रयत्न केले गेले. दहा दिवसामध्ये त्यांनी फक्त आम्हाला दहा दिवस बसून ठेवलं. आमच्याकडे चौकशी करताना उलट्या पलट्या केल्या, ज्या चौकशीला कुठलंही तथ्य नव्हतं. सर, आज जी तुमच्यासमोर केस दिसते तर सुवर्णा वाजेला तिसरा आरोपी होता, त्यांनी पळून नेलं, मग त्यांनी जाळलं किंवा आमच्याकडनं झालं, ही सगळं यांनी केलेली फ्रेम केलेली स्टोरी आहे. कारण त्याला मी लाईव्ह बघत होतो. अशी कुठली घटना घडलेली नाही, असा कुठला तिसरा आरोपी पण नसेल, यांनी केलेली फ्रेम. कारण जिथं संदीप वाजेच नाही तर तिसरा आरोपी कुठून आहे? हा तिसरा आरोपी नाही तर असं तिसरा व्यक्ती ज्यांनी केले हे त्यांना माहीत आहे आणि ते जाणून पण या गोष्टी लपवत आहे. नम्र विनंती माझी तुम्हाला सर्वांना की प्रशासनापर्यंत या गोष्टी पोहोचवा. प्रशासनाला विनंती करतो की त्याची चौकशी करा. सुवर्णा वाजे वाजेच नाही आहे, सुवर्णा एक लेडीज होती आणि तिने समाजासाठी खूप काही गोष्टी केलेल्या होत्या. ती माझी बायकोच नव्हती, आपली आई बहीण होती. अशा घटना मला भीती मित्रांनो का सुवर्णाबद्दल असं घडलं, उद्या माझ्या कुटुंबामधल्या कुठल्याही मेंबरवरती ही घटना घडू शकते, आमच्या जीवाला पण धोका असू शकतो, हे जाणवतो मला मध्ये मध्ये. जर त्यांचं होऊ शकतं, सुवर्णाचं होऊ शकतं आणि आजपर्यंत आरोपी बिनधास्त बाहेर फिरत असेल तर आमच्या कुटुंबाचं काय पुढे काय जाणार आहे? कारण आत्तापर्यंत मला कधी बोलायला चान्स भेटला नाही, आत्तापर्यंत मला बोलू दिलं नाही, कारण न्यायालयीन प्रक्रिया चालू होती. सर, खूप गोष्टी मला अन्याय सहन करावा लागला. सर्वांना विनंती आहे की त्यासाठी तुम्ही तुम्ही मदत करू शकता तशी मदत करा.
संदीप वाजे या प्रकरणात निर्दोष सुटलेले आहेत, तर डॉक्टर सुवर्णा वाजे यांची हत्या की अपघात याचं उत्तर पोलिसांकडेही नाहीये. त्यामुळे या प्रकरणाचं गूढ अजूनही कायम आहे. पोलिसांनी या गुन्ह्याच्या चौकटीत आणि योग्य तपास केला असता तर खरे आरोपी सापडले असते. मात्र आजही पोलिसांना आरोपी कोण आहेत हे माहीत असून देखील त्यांनी कारवाई केलेली नाही. त्यामुळे मला आणि मृत पत्नी सुवर्णा वाजे यांना न्याय मिळावा यासाठी न्यायालयात दरवाजा ठोठावणार असल्याचं संदीप वाजे यांनी म्हटलेलं आहे. तसेच या गंभीर प्रकरणात पोलिसांनी महत्त्वपूर्ण बाबी आणि पुरावे समोर आणले नाहीत, त्यामुळे वाजे यांच्यासह मस्के यांची समाजात बदनामी झाली, त्यांच्यासह त्यांच्या लहान मुला मुलीला मानसिक त्रास सहन करावा लागला असं ॲडव्होकेट कासलीवाल यांनी म्हटलंय.
न्यायालयाने माननीय न्यायालयाने सु डॉक्टर सुवर्णा वाजे खून खटल्याप्रकरणी आरोपी संदीप वाजे आणि यशवंत मस्के दोघांना निर्दोष सोडलं. सदरचा निकालपत्र एक्कावन्न पानांचे आहे. त्याचं अवलोकन केलं असता असं दिसतं की न्यायालयाने असं धरलं की परिस्थितीजन्य पुराव्याप्रमाणे सरकार पक्ष केस सिद्ध करू शकला नाही, जे तत्त्व आहेत कायद्याची ती पूर्ण झाली नाहीत आणि सदरचा खून सदरचा मृत्यू हा खुनामुळे झाले किंवा काय हेच बेसिक गोष्ट सिद्ध झाली नाही. त्याचप्रमाणे गुन्ह्याचा उद्देश सिद्ध झाला नाही. त्या दिवशी संदीप आणि ते सोबत होते घटनेच्या काळात किंवा काय हे सिद्ध झालं नाही. घरातल्या राहणाऱ्यांचे मुलांचे जबाब घेतले नाहीत, शेजार पाजाऱ्यांचे जबाब घेतले नाहीत, घरात काम करणाऱ्या मेड्स वगैरेचे जबाब घेतले नाहीत. त्यामुळे त्यावरून नेमके त्यांचे संबंध कसे होते आणि ते कसे राहत होते घटनेच्या काही दिवसांपूर्वीपासून याबद्दलचा पुरावा आला नाही. जो तिसरा व्यक्ती होता तो कोण होता, त्याचा काय संबंध हा पुरावा आला नाही. सी डी आर एस डी आरबद्दलचा पुरावा चांगला आला नाही. जो चाकू आहे गुन्ह्यात जप्त केलेला तो चाकू या गुन्ह्यात वापरला गेलेला आहे हे दर्शवणारा पुरावा आला नाही. अशा सगळ्या पुराव्यांवरून माननीय न्यायालयाने त्या पुराव्यांचं विश्लेषण करून आरोपींना निर्दोष मुक्त केले आहे. संदीप वाजे निर्णय घेतील. त्यांनी माझ्याकडे हा प्रस्ताव मांडला होता की सर आपल्याला अशी केस करता येऊ शकते का, तर मी म्हटलं होतं की सगळ्या पुराव्यांचा विचार करून आपण खटला दाखल करण्याइतपत परिस्थिती आहे का ते बघून आबरू नुकसानीचा दावा करण्याजोगा असेल तर तो आपण करू शकतो. परंतु तो निर्णय शेवटी पक्षकाराचा राहील, संदीप वाजे किंवा यशवंत म्हस्के यांच्यावर अवलंबून राहील. त्यांनी जर त्याबद्दल कागदपत्र आणून दिली आणि विनंती केली तर त्यावर आम्ही विचार करून योग्य तो दावा दाखल करण्याजोगा असेल तर नक्की करू.
तत्कालीन स्थानिक गुन्हे शाखा आणि वाडीवरे पोलीस ठाण्याच्या पोलीस निरीक्षकांनी मला नाहक खोट्या गुन्ह्यात गोवलं आणि मानसिक आणि शारीरिक छळ केला. सुवर्णा यांचा घातपात कोणी केला याचा तपास होण्यासाठी न्यायालयात याचिका दाखल करणार असल्याचं संदीप वाजे आणि खटल्यातील त्यांचे वकील ॲडव्होकेट राहुल कासलीवाल यांनी सांगितलं. वर्ष दोन हजार बावीसमध्ये वाडीवरे पोलीस ठाण्याहद्दीत डॉक्टर सुवर्णा वाजे यांचा मृतदेह जळालेल्या कारमध्ये जळालेल्या अवस्थेत मिळून आलेला होता. तपासांती पोलिसांनी सातशे पानाचं दोषारोपपत्र दाखल केलं. न्यायालयातील सुनावणीत आणि पोलिसांच्या तपासात अनेक आक्षेपार्ह त्रुटी आढळल्या. न्यायालयानं पोलिसांच्या तपासावर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं होतं. आरटीओ फॉरेन्सिक अहवाल तसेच मृत वाजे यांच्या मुलाचे जबाब नोंदवले नाहीत अशा अनेक मुद्द्यांवर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं. न्यायालयानं दहा फेब्रुवारी रोजी मृत डॉक्टर सुवर्णा वाजे यांचे पती संदीप वाजे आणि यशवंत म्हस्के यांची निर्दोष मुक्तता केली. या गंभीर प्रकरणात पोलिसांनी महत्त्वपूर्ण बाबी आणि पुरावे समोर आणले नाही, त्यामुळे वाजे यांच्यासह म्हस्के यांची समाजात बदनामी झाली. त्यांच्यासह त्यांच्या लहान मुला मुलीला त्रास सहन करावा लागला असं ॲडव्होकेट कासलीवाल यांनी म्हणलंय. याशिवाय डॉक्टर वाजे यांचा मृत्यू खून केल्यानंच झाला हे देखील पोलिसांना सिद्ध करता आलं नसल्यानं त्यामुळे या घटनेचं गूढ आणखीनच वाढलेलं आहे. तर या प्रकरणात संदीप वाजे, यशवंत म्हस्के आणि आणखी एक अनोळखी व्यक्ती याच्यावर खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलेला होता, परंतु तो अनोळखी व्यक्ती अजूनही पोलिसांच्या हातीच लागलेला नाही. या दोघांची मुक्तता झाली, मग गुन्ह्यात तिसरा आरोपी असलेल्या अनोळखी व्यक्तीनं खून केला का हे कोडे देखील सुटलेलं नाहीये. संजय परमार, nashik news, Nashik.